मनसेचे उमेदवार म्हणाले, ती खूप मोठी चूक झाली. राज ठाकरेंसमोर बैठकीत नाराजी जाहीर केली. महाराष्ट्र विधानसभा दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे एकही उमेदवार जिंकला नाही आणि विधानसभा निवडणुकीत मनसेचे राज्यातील एकशे पंचवीस विधानसभा मतदारसंघामध्ये उमेदवार उभे केले होते, मात्र मनसेचा एकही उमेदवार निवडून आला नव्हता. मनसेचे एकमेव आमदार असलेल्या राजू पाटील यांचाही पराभव झालेला होता, तर rajthackeray यांचे पुत्र अमित ठाकरे यांचाही माहीम विधानसभा मतदारसंघात दारुण पराभव झाला होता. आणि या पराभवाच्या पार्श्वभूमीवर आज पंचवीस नोव्हेंबर मुंबईत मनसेची बैठक बोलावण्यात आली होती. या बैठकीत मनसेच्या उमेदवारांनी बैठकीत नाराजी जाहीर केली. राज ठाकरेंनी बोलावलेल्या बैठकीत बाळा नांदगावकर, नितीन सरदेसाई, अविनाश अभ्यंकर यांच्यासह विविध नेते उपस्थित होते. आणि या बैठकीत पराभूत उमेदवारांकडून ई व्ही एमबाबत प्रश्न उपस्थित करण्यात आले. राज ठाकरेंनी उमेदवारांकडून ई व्ही एमबाबत मते जाणून घेतली आणि यासोबतच भाजपासोबत जाणं ही चूक झाली अशी स्पष्ट नाराजी उमेदवारांकडून राज ठाकरेंसमोर व्यक्त करण्यात आली. Bureau report, S B N Marathi, Mumbai.